महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या जत येथील श्री अंबाबाई मंदिरात आज दुसऱ्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी. जतपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री अंबाबाई मंदिरात आज दुसऱ्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी होती. TV1 मराठीने घेतलेला येथील दर्शनाचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
हल हल उठविले ते त्वा आसुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणी वन मन सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, गोटी लतनाम दासा शंकरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. शिवशंकर शंभो हर हर महादेव. योगे 28 विटवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेट. देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ रायेच्या वल्लभ पावे. जय देव जय देव. ओवाळू वार त्या कुरवंडा येते, चंद्रभागे माते सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
देव जय देव जय पांडुरंग रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयती चंद्रभागे मध्ये स्नान जे करते दर्शन हे मात्र तय होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे ओवाळेते. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. दुर्गे दुर्गत भारे सुदिन संसारे अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे. वारी वारी जन्मा मरणाचे वारी वारी पडलो बाबा संकट निवारी. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी पूर्वेश्वर वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भवने पाहता तुझैसे नाही काळी चमलो परंतु नो बोलले काही. काळी जीवात पडिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावत लवलाही. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी पूर्वर ईश्वर वदने तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते निज पाशा क्लेशापासून सोडे सोडे भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्विल आशा नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी पूर्वेश्वर वदने तारक संजीवनी. आई जगदंबे उधो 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 उधो.
सर्वांनी शांतता राखायची. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आपण हा नवरात्र उत्सव साजरा करत असतो. अश्विन महिन्यापासून शरद ऋतूचं आगमन होतं. प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या देवीच्या या उत्सवास शारदीय नवरात्र म्हणतात. 9 दिवस हा उत्सव आपण सर्वजण करत असतो. 10व्या दिवशी या उत्सवाची समाप्ती.
नमस्कार जतवासियांनो, श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ चे गेली 51 वर्षापासून अखंड नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी नवरात्र 51 वर्षाचा आहे. आजचा दुसरा दिवस चालू झालेला आहे. सभासद, गावकरी, मोठ्या प्रमाणात भक्त लोक हजर राहून त्यांची व्यवस्थित सेवा केली जाते. आम्हास forest, police station, MSEB, tehsildar office, BDO office, ST हे सर्वांच्याकडून मोलाचं सहकार्य मिळतं. त्यामुळे येणाऱ्या भक्तांची ही सोय चांगल्या प्रकारे केली जाते आणि लोकांच्याकडून वर्गणी रूपे मदत मोठ्या प्रमाणात मिळते. त्यापासून इथं दरवर्षी प्रगती केली जात आहे.
श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळतर्फे दरवर्षी दुर्गा मॅरेथॉन स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. हे वर्ष दुसरं आहे. उद्या सकाळी जत वाचनालय जत थोरलीवेस येथून खास महिलांसाठी दुर्गा मॅरेथॉनचं आयोजन मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. 17 वर्षाखालील एक गट आहे आणि 17 वर्षावरील मुली व महिला यांचा एक गट आहे. यामध्ये सर्व महिलांना आम्ही आवाहन करतो की या आपल्या एकीचं रूप या दुर्गा मॅरेथॉनमधून दाखवायचं आहे. यामध्ये दोन्हीही विभागामध्ये 6 क्रमांक दिले जाणार आहेत. त्याला प्रत्येकी रोख बक्षीस व प्रमाणपत्र आणि शिल्ड देण्यात येणार आहे आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकास सुद्धा आम्ही प्रमाणपत्र देणार आहे. त्यामुळं या दुर्गा मॅरेथॉनमध्ये सर्व मुलींनी, महिलांनी सहभाग घ्यावा हीच मंडळातर्फे सर्वांना आवाहन आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.